कॉंग्रेस उमेदवारांच्या अमिषाला बळी पडू नका, संग्राम देशमुख. हिंगणगाव बुद्रुक, उपाळे मायणी, तोंडोली येथे पदयात्रा, दुचाकी रॅलीने शक्ती प्रदर्शन. आजोबांपासून नातवापर्यंत नोकरीचे आमिष दाखवून माणसं वापरण्याचे काँग्रेसच्या उमेदवारांचे काम आहे. त्यांच्या आमिषाला बळी पडू नका, भाजप महायुतीला मताधिक्य द्या, असे आवाहन पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार संग्राम देशमुख यांनी केले. हिंगणगाव बुद्रुक, उपाळे मायणी, तोंडोली येथे गावातून पदयात्रा, दुचाकी रॅलीने शक्ती प्रदर्शन करण्यात आले. पदयात्रेमध्ये महिलांनी लक्षणीय सहभाग घेतला होता. संग्राम देशमुख म्हणाले की समोरच्या उमेदवारांची मानसिकता लोकांनी आपल्या मागे फिरावे अशी आहे. काही घरांमध्ये आजोबा नोकरीसाठी अर्ज घेऊन त्यांच्याकडे गेले होते, मुलाला नोकरी मिळाली नाही आणि आता नातवालाही त्यांच्याकडून नोकरी मिळाली नाही, तरीही अनेकांना नोकरीचे आश्वासन देऊन फसवणूक करत आहेत. अशा फसव्या आश्वासनाला, आमिषाला बळी पडू नका, आपले हित कशात आहे हे बघून मतदान करा, असे आवाहन संग्राम देशमुख यांनी यावेळी केले. हिंगणगाव बुद्रुक येथे रायगाव पॉवर शुगर संचालक हनुमंत कदम, आनंदराव यादव, वैभव कदम, मयूर कदम, संतोष कदम, दीपक पवार, माजी सरपंच नवनाथ शिंदे, बबन महाराज, माजी उपसरपंच भगवान कदम, माजी उपसरपंच शिवाजी कदम, बाबूराव कदम उपस्थित होते. उपाळे मायणी येथे जयसिंग घारगे, ज्येष्ठ नेते काकासाहेब घारगे, रुपेश कदम, सरपंच बापूसो माने, उपसरपंच सागर घारगे, विकास सोसायटी चेअरमन आनंदा कदम, सुनील घारगे, सिद्धनाथ घारगे, बाळासो कदम, प्रवीण मुळीक, हनुमंत पवार, शशिकांत काटे, युवराज पवार, सुशांत काटकर, संग्राम घारगे, सचिन घारगे, उद्धव पाटील, ज्ञानदेव घारगे, रोहित घारगे उपस्थित होते. उपाळे मायणी येथे दशरथ माळी, सुभाष घारगे, विकास सोसायटी संचालक दादासो पडळकर, शंकरनाना घारगे, डॉक्टर केदार गोरड, रणजित गोरड यांच्यासह काँग्रेस कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. तोंडोली येथे सुनील मोहिते, प्रमोद मोहिते, भगतसिंग मोहिते, शिवाजी हजारे, भीमराव मोहिते, रामचंद्र सोनताटे आदी उपस्थित होते.